अभिजित.
महोदय, आत्ता जसं यामध्ये मंत्री महोदय आपण सांगितलं की नोटीस बजावण्याच्या संदर्भातली आपण 14अ सुधारणा करतोय, हा अपीलमध्येच, परंतु मला त्यातनं सांगायचं एवढंच होतं की आम्हाला तहसीलदार साहेबांना किंवा आम्ही ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस रस्ता केसेस किंवा ज्या केसेस आहेत त्याला आत्ता जसं साहेबांनी सांगितलं तसं एकतर तारीख दिली जाती, तारीख पुढे गेली आणि त्याच्यानंतर असं होतंय की ते अपील कुणाच्या तरी एका बाजूने निकाल लागतो, मग प्रांतांकडे त्या ठिकाणी अपील होतं आणि परत ते खाली येतं आणि मग तो रस्ताच होत नाही. आणि मग रस्ता करणे हा आपला जसाही आहे. सेवा सप्ताह साहेब आपले पंतप्रधान साहेबांनी महात्मा गांधींच्या ह्याच्या निमित्त केला होता, त्याच्यात जे 450 रस्ते आमच्या मतदारसंघात आयडेंटिफाय केले, परंतु तहसीलदारांना काम इतकं आहे की त्या ठिकाणी ते रस्ते करणं किंवा ह्याबाबत एक स्पेशल आपण जसं आता डेलिकेट करताय तसे ह्या कामासाठी एक जर विशेष असं अधिकारी नेमला आणि त्याचं अपील पुन्हा काय होतंय प्रांतांकड, परत ॲडिशनल कलेक्टर आणि परत ते तहसीलदार चालवायला जातात, तर ती सायकल संपत नाही. अशा अनेक केसेस आहेत, माझ्या इथे 400 450 केसेस इथं पेंडिंग आहेत, तर याच्यावरती आपण यामध्ये समाविष्ट करावं.
मान्य अध्यक्ष महोदय, अभिजित पाटील साहेबांनी ज्या सूचना सांगितल्या त्या वडेट्टीवारजींनी आणि जयंत पाटील साहेबांनी आधीच त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मी आपल्यालाही त्या ठिकाणी आश्वस्त करतो की या सुधारणा आपण आणू आणि कमीत कमी वेळ आणि कमीत कमी अपील कसे लेअर कमी करता येईल याचंही बघू. मी आपल्या सभागृहाला विनंती करतो की एकमताने या सुधारणेला मान्यता द्यावी, या ठिकाणी अशी विनंती सभागृहाला करतो. माननीय
देशमुख. देशमुख.